मिळालं, माझ्या मी घरी बसलो. जे एकोणीस पासून यांच्यापर्यंत आले ते मला वाटतं गावात येऊन भाषण करून गेले, ते करू का असं करू तसं करू. आ त्यांनी सभागृहाला काहीतरी पाच का दहा लाख दिले, तेवढेच दिले, तीन लाख. हा म्हणजे चौदा ते एकोणीस वाल्यांनी तीन लाख आणि नंतरच्यानी तीन लाख, ते बी त्यांच्या कार्यकर्त्यांनी उचलून बरेच दिवस खिशात ठेवले होते. असं कोणतरी म्हणलं मला, मोरेवाडीत आलतो तेव्हा. नंतर गाव भांड्यावर दिले वाटतं त्याने. मी तर माझे माझे जे दहा लाख दिले ते माझं पोरगा पाठवलं आणि ते तुमच्या गावात सप्त्याच्या दिवशी हवाले केलं. आता ते फक्त एक ते ऑनलाईन होत नाही तेवढीच एक अडचण. आता मी तो सगळ्यात मोठा प्रश्न तो राहिलेला आहे. तर I G R कडे मी स्वतः जाऊन तो प्रश्न सोडवतो. एक पूर्ण आपलं एक गाव आहे वंजारवाडी एक आहे, हे दोनच गावाचा तो प्रॉब्लेम आहे आणि पाटोदा तालुक्यातलं एक दोन तीन गाव आहे. तर मी I G R पण माझे मित्र झाले तिथं आता, त्यांना मी सांगतो आणि हे पटकन, कारण विम्याला अडचण येते, अनुदानाला बी प्रॉब्लेम येतोय सगळ्याच गोष्टीमध्ये, तर ती मोरेवाडीची अडचण आपण दूर करू. आणि हे बघा, अंदाजपत्रक की म्हणजे अंदाजपत्रक जे सुरुवातीला बनवतो त्याची किंमत सात कोटी एकोणसत्तर लाख सदुसष्ट हजार आहे. त्याच्यानंतर याचं पाणी साठा पाचशे ऐंशी सहग्रमी आहे. सिंचन क्षेत्र एकशे तीस दिसायला आहे, एकशे तीसच्या तिप्पट चौपट क्षेत्र याचं वाढणार आहे. आणि भाग एक जे खर्च जे आहे तो सात पॉईंट तेहतीस, भूसंपादन सात पॉईंट अकरा हेक्टर पर्यंत जाईल. आतापर्यंत जे मोजलंय त्याच्यात पाच हेक्टरच जाते, पण अंदाजे धरलेलं आहे सात पॉईंट अकरा हेक्टर. त्याच्यानंतर भूसंपादनासाठी एक कोटी एकोणसाठ लाख रुपये, म्हणजे हे सात एकोणसत्तरचे कोड मी तुम्हाला सांगतो. भूसंपादनाला एक कोटी साठ लाख रुपये जात आहेत. एकोणसाठ पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख म्हणजे एक एक कोटी साठ लाख ते होते. एक पॉईंट तीस मीटर, एक मीटर म्हणजे जवळजवळ सव्वा तीन फूट आणि त्याच्याही पेक्षा जास्त म्हणजे साडेतीन फुटापर्यंत, साडेतीन फूट सांडवा वाढतोय, म्हणजे भिंत तर आणखी डबल होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर पॉझिटिव्ह सीओटी आपल्याला इथून खोदायची, पॉझिटिव्ह, आणि पॉझिटिव्ह सीओटी खोदून हा जो पाझर खाली जातोय तो पाझर बंद करायचा आहे. म्हणजे चांगल्या क्वालिटीचा त्या ठिकाणी मांजऱ्या खडक जरी असला तर पण एक शेतकऱ्यांना विनंती आहे, हे असं जे माती बिती उचलताय हे उद्योग जरा बंद करा, कारण ती माती तुमच्याच तलावामध्ये इथं येणार आहे.
हा सीसीटीव्ही बसवायची पाळी आली पार डिपार्टमेंट. आणि ज्यावेळेस दोन हजार तीन ला मी गाळ काढायचा म्हणत होतो, मला येड्यात काढलं होतं लोकांनी. या तालुक्यातले दोन नेते हायकोर्टात गेलते. आता बी बरेच नेते आहेत, त्यांना लय नाद हायकोर्ट हे ते, बरं का. तर तुम्हाला सांगतो हे आता जे आहे मातीला बिलकुल हात कोणी लावू नका. जर कोणी मातीला हात लावला आणि ते वाहन वगैरे पकडलं तर दंड जे थोडक्यात पडत नाही, सात सात साडेसात लाख, आठ लाख, नऊ लाख एवढे दंड बसते. तेवढे दंड भरण्याची आमच्या लोकांची काही तयारी नाही. ते वाळू बिळूवाले तसलं काय उद्योग करू शकतात. तर आपल्या शेतकऱ्यांना माझी विनंती की कोणीही मातीला हात लावू नका. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे आहे जीएसटी बासष्ट लाख ब्याण्णव हजार आहे, म्हणजे त्रेसष्ट लाख जीएसटी. त्याच्यानंतर रॉयल्टी, आपल्याला जी माती वगैरे टाकावं लागते याची रॉयल्टी एक कोटी पासष्ट लाख आहे. म्हणजे हे एक कोटी पासष्ट लाख, हे त्रेसष्ट लाख आणि याचे एक कोटी साठ लाख, एवढं रक्कम कमी होऊन प्रत्यक्षात काम जे आहे ते साडेतीन कोटीचं इथं होणार आहे, साडेतीन कोटी. आणि एजन्सी कधी चालू करणार आहे मुंडे? सॉईल भरायचे ना, मग ते काम चालू करायला लागेल आणि तोपर्यंत पाणी संपून जाईल. पाण्याला काय आता फार रस्त्याच्या कडेपासून आलं, सगळ्याच पट्ट्यांनी ओलिताखालीच आणलेलं आहे. आणि आमचे लोक दिसेल तिथं कांदा रोवते. एखाद्या वेळेस एखाद्याचं टक्कल दिसलं त्याच्यावर कांदा लावू नाही. हा हा हो हो रुपयाचं काम आहे. विभाग बीड हे काम पाहणार आहे. मुंडे हे चांगला पोरगा आहे, इथं माझ्याकडं यापूर्वी सुद्धा काम केलं आम्ही. काही कामं मी मला वाटतं सावरगावचे तेच ना, यांनीच सावरगाव शेंडगेवाडी ते तलाव आपल्याला गडावरती चांगलं काम करायचं होतं. सरपंच महोदयांनी सुद्धा या ठिकाणी चांगलं बोललेत. आता फक्त माझी विनंती की शेत तलावाल्यांनी एक नंबर पुढे यायचं, शेत तलावाला फर्स्ट प्रायोरिटी. त्याचा अर्ज येईल, आज अर्ज आला की लगेच पंचायत समितीला सांगतो आजच्या आज मंजूर करा आणि एक रुपया कोणाला द्यायचा नाही, पंचायत समिती द्यायचा नाही आणि खाली बी द्यायचा नाही. मी जे काम बंद केलेत ना सध्या सुनील, हे जे माल खाणारे लोक आहेत यांना जरा ब्रेक लावू द्या ना.
आणि हे पार मस्टर कारकून काय म्हणते ते रोजगार सेवकापासून जे चालू होते ते पार बीडीओ पर्यंत. आणि साखळी पाचशे रुपये मस्टरला द्या, एपीओ डीटीओ कोटीओ म्हणतो. एकोणीस लोकांचा मस्टर पाहिलं की सात जणांचाच पास करायचं. हे कुठले धंदे काढले? हा, ते जरा बंद व्हायला पाहिजे म्हणून जरा ब्रेक लावलेला आहे. आणि काही गावांना ब्रेक लावणारच आहे ना. जे अशा पद्धतीने फक्त स्वतःच गुत्तेदारीचे पैसे अडकायचे, गुत्तेदारी अडकवायची, गुत्तेदारी करायची, एवढीच मानसिकता जर काही लोकांच्या डोक्यात असेल तर मनरेगा चालू होऊन त्याचा काही उपयोग नाही. सामान्य शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि याच्यामध्ये पाठीमागचं देणं सुद्धा लय मोठं झालंय ना, मागचेच पैसे आले नाही आणि पुढचे काम चालू करा, याचा काय उपयोग आहे? मागचे पैसे आले पाहिजे सगळ्या शेतकऱ्याचे. गुत्तेदाराचे पैसे येते आणि शेतकऱ्याच्या विहिरीचे कुशलचे पैसे येत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्याच्या कामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले. तर पहिल्यांदा शेतकऱ्याचे पैसे मिळाले पाहिजे, नंतर गुत्तेदारांचे पैसे मिळाले. मी गुत्तेदारांचा बी विरोधक नाही, गुत्तेदार बी आपलेच आहेत, कोण पोर आपलेच आहेत हे कामधाम करणार. परंतु तुम्ही तुमची फर्स्ट प्रायोरिटी नसली पाहिजे. फर्स्ट प्रायोरिटी शेतकऱ्यांची असली पाहिजे, शेतकऱ्यांना पैसे मिळाले. आणि काय काय गावचे सरपंच एवढे पुढे गेलेत, आता ते सुनील तो नाहीये, पण मला इकडच्या आसपासच्या भागातल्या एका सरपंचाचं रेकॉर्ड कळलं ते कोणाला हानमार करतात म्हणले, दोन चार जणांना हानमार केली. त्याला दादा झाला का काय तो सरपंच? वा रे वा.
दोनदा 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 झालं
हा, चार वेळा झालंय, चार जणाला, आणि चार जणाला मारहाण केली. असलं जमणार नाही, त्याची सरपंच पण आम्ही ठेवणार नाही तसं जर म्हणलं.
आमच्या घरकुल आले ते घरकुला सगळं त्यांनी हे केलं, नाकार केलं आम्हाला.
हम्म
नाव आलं ते आमच्या घरकुलाचे गाडीले ते.
नाही, मग त्यांना काढावं लागेल. सरपंचाला असं वाटतं आता कायद्यात बदल झालेला आहे, सरपंच सुद्धा बदलिता येतो, लय सोपा झालाय. मग तसं जर काकड्याच्या किमीचं करीत असले तर त्यांना बदलून टाक. कोणाचे घर वगळा, कोणाचं अमकं वगळा, असे जे कोणी सरपंच करीत असतील तर त्यांना बदलणं आवश्यक आहे. जे कोणी आता प्रधानमंत्री मोदी साहेबांनी घरकुल दिलं ना, ज्याचा शुभारंभ माननीय अमित शहा साहेबांनी केला, आणि त्याच्या घरकुलाला जो सरपंच आडवा येत असेल त्या सरपंचाला आम्ही आडवं केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी नम्रपणे सांगतो. हात उचलायची याची कोणाची हिंमत होण्याचं काही कारण नाही. गोरगरिबावरती तुम्ही हात उचलता, अपंग माणसावरती हात उचलता तर ते जमणार नाही. आणि त्यांना मग व्यवस्थित जिथं पाहिजे तिथं आम्ही पाठवू. आम्ही चांगल्या चांगल्याला योग्य ठिकाणी पाठवतो, तसं इथल्यांना सुद्धा तिकडे पाठवायला काही वेळ लागणार नाही. पण सात पॉईंट अकरा हेक्टर जे क्षेत्र ज्या मायमावल्यांचं आमच्या ज्या शेतकऱ्यांचं जात असेल त्यांचा सन्मान आम्ही लवकर करू. लवकरात लवकर पैसे त्यांची मोजणी करून घेऊन त्यांची विहीर असेल, त्यांची पवळ असेल किंवा त्यांचं दगडाचं काय एखादं छप्पर, तसं काय नाहीये, छप्पर घरबीर काय कोणाचं नाही, पण विहीर, दगडाची पवळ.